मित्रांनो, थोडा उशीर झाला, 5 मिनटं आज यायला. सोलापूर मार्केटचा लिलाव सुरू झालेला आहे. सकाळी 10 वाजून जवळपास 5 मिनटं 10 मिनटं होत आहेत. आजचा लाईव्ह बाजारभाव बघूया काय आहे. तत्पूर्वी जो 12 तारीखला म्हणजे उद्याच्या शुक्रवारपासून जो आंदोलन होणार आहे, फोन आंदोलन महाराष्ट्रभर होणार आहे, तर त्याच्या बाबतीत आपण थोडं बोलायचं आहे. आणि आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे ती 200 ते 210 गाड्यांची आज सोलापूर मार्केटमध्ये आवक आहे. आणि आज सोलापूरमध्ये, सोलापूर लोकेशनमध्ये रात्री 2 वाजल्यापासून, 1 वाजल्यापासून ते 4 वाजेपर्यंत म्हणजे थांबून थांबून पाऊस पडला. सकाळी 5 वाजेपर्यंत, 5:30 वाजेपर्यंत थांबत थांबत पाऊस पडलेला आहे. कंटिन्यू नाही पडला, पण पाऊस पडलेला आहे. तर लिलावाला सुरुवात झालेली आहे. आवाज येणार नाही म्हणून मी थोडं बाहेर आलेला आहे. आज आहे 10 सप्टेंबर, आज आहे बुधवार. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर सर्वांना विनंती आहे, आपल्या चॅनलवर लाईव्हला लवकरात लवकर या. आणि आज टोटल आवक 210 गाड्यांची आवक आहे. लिलावाला सुरुवात झालेली आहे. इकडचा 5 मिनटं लिलाव बघूया गौस यांचा, आणि बाकी सर्वांचा 5-5 मिनटं बघूया. ओके. राम राम मालक विनायक नमस्कार. नमस्कार अनिल आदोरे नमस्कार. तुकाराम नमस्कार. तर 121 लोक आपण सध्याला जुळलेलो आहोत. तर शेतकरी मित्रांनो, उद्याच्या शुक्रवारी म्हणजे 12 तारखेपासून फोन आंदोलनाला सुरुवात होणार आहे. हे आपण काल पण माहिती सांगितलेली आहे, अपडेट ही काल पण मी सांगितलेली आहे, आज पण सांगतोय. आणि मुख्य गोष्ट या आंदोलनमधून काय मागण्या आहेत, म्हणजे आंदोलनाचं मुख्य कारण काय आहे, काय काय मागण्या या संघटनेद्वारे मागणार आहेत, अशा 4-5 गोष्टी आपल्याला हे तुम्हाला मी शेअर करणार आहे, सांगणार आहे. पहिली गोष्ट, या मागणीमध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार लवकरात लवकर जास्तीत जास्त कांदा परदेशात निर्यात होण्यासाठी निर्णय घ्यावा, त्याच्यावर हालचाली करावा, त्याच्यावर एक ठामपणे असं मीटिंग होऊन लवकरात लवकर बाहेरच्या देशामध्ये कांदा हा निर्यातीला सुरू करावा, अशी या आंदोलनामध्ये मागणी होणार आहे. आणि निर्यातीवर जे काही निर्यात होणार आहे त्या निर्यातीवर अनुदानसह योग्य त्या उपाययोजना करण्यात यावा, असं या मागणीमध्ये मागणार आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मागील काही महिन्यामध्ये कमी दरात कांदा विकला गेलेला आहे. तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे, मागच्या 4-5 महिन्यामध्ये कांदा बाजारभाव जो आहे तो कमी दरमध्ये विकला गेलेला आहे.
म्हणून कमी दर विकला गेलेला आहे, म्हणून शेतकऱ्यांना सरकारकडून प्रति क्विंटल 1,500 रुपये अनुदान द्यावा असं या आंदोलनामध्ये मागणी होणार आहे. आणि चौथी आणि महत्त्वाची गोष्ट, सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे की नाफेड आणि NCCF यांचा जो बफर स्टॉक ठेवलेला जो कांदा आहे तो स्वस्त किमतीमध्ये बाजारात आणू नये, अशा प्रमुख मागण्या या येणाऱ्या 12 तारीखला म्हणजे शुक्रवारी जे आंदोलन आहे त्याच्यामध्ये मागण्यात येणार आहेत. तर अशा या 4-5 गोष्टी आहेत, ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता आपण लाईव्हकडे जाऊया, बाजारभाव बघूया. इथला 5 मिनिट आपण उन्हाळी कांदा बघूया. आणि व्हिडिओ माहितीपूर्वक वाटलं तर करून घ्या लाईक, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कांदा चांगला क्वालिटीचा आहे. कसा गेला? 1700. ओके, आपण नव्हतो इथं, ह्यांना विचारलेला आपण. 17 रुपये असा कांदा गेलेला आहे. कांद्याला आहे साईज आहे, पण तसा सुपर गोळा नाही आहे, पण साईज आहे कांद्याला. 17 रुपये गेलेला आहे कांदा. मी दाखवतो तुम्हाला. गौस यांचा लिलाव चालू आहे. 1700 रुपये. 35 लोकांनी लाईक केलेला आहे. ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करा. आणि हा कांदा 17 रुपयापर्यंत गेलेला आहे. काही कमेंट आहेत, कमेंट वाचू. विनोद पडवल, शेतकऱ्यांच्या विषयावर सरकार मुजोर झाला आहे, नालायक सरकार. विनोद बरोबर आहे, त्यांनी काही निर्णय घेतच नाही आहेत, त्यांचे धोरण हजार वेळा चेंज करतात. बघूया पुढचा बाजारभाव बघूया. फक्त 2-3 मिनिटं थांबा अजून. आधोरे चालू लिलाव चालू आहे. 1300 रुपये चालू आहे. पुढच्या 10 मिनिटांमध्ये आपल्याला कळेल की आज बाजारभाव कालच्या प्रमाणे होता का नाही. काल पण थोडा कमीच होता. काल क्वचित हायेस्ट 23 रुपयेपर्यंत बघण्यात आला होता.
11, 12, हा 12, 12, 12.5, 13, 13, 13 किती? 13, 13, 13 नाही. हा 1000, 11, 12, 12, 12 जिके, 12, 12 कोणी शेतकरी? 1200, 2, 12 किती? RHS.
Okay, 1200 रुपये गेलेला आहे सरासरीमध्ये. 2 नंबर कांदा आहे तो, 1 नंबर नाही.
हा 15, 16, ओ
आता इथं 1 नंबर आहे, 1 नंबर कांदा आहे हा लिलाव. आता याच्या अगोदर 2 नंबर होता सरासरी, तो 1200 रुपये गेलेला आहे. इथं 1 नंबर साईज आहे, क्वालिटी 1 नंबर आहे. बघूया,
1700, 1700, 1800, 1800,
1800 रुपये चालू आहे.
1800, किती? 1800, 1800 जाणते 1800 नहीं नहीं मीठ है 18 है नहीं बोलो. 1500, 1700, यम 1800,
890ला 5. हो, yes sir, yes sir.
1800 काय 1800, 1800, 1800
माल क्वालिटी शेत.
ध्यान दे. हाँ 2000, 2000, 2000 जानते 2000, 2000 ठीक है. हाँ ओके. हाँ 1500,
2000 गेलेला आहे. पुढं नवीन वक्कल चालू आहे, 1500 रुपयापासून सुरुवात आहे.
1500, 1500, 1500, 1500 ठीक है.
हो, आता तेवढं समजू.
वो ठीक है.
हा हा, झालं, चलो.
1500 1500.
पाहुणा दिसला का आमचं? आमचं पाहुणा तोंड एकदा दाखवा अजून.
18 भी लिए ना आपने, आपने लिए 23 भी लिए, वही किसान है.
शेतकरी मित्रांनो, 2000 रुपयेपर्यंत हा अलीकडचा वक्कल गेलेला आहे. एक कमेंट आला होता. ओके, व्यापाऱ्यांच्या तोंडून आपल्याला आवाज येतोय, ऐकायला भेटतोय की आज मार्केट रिव्हर्स आहे, आज मार्केट डाऊन आहे. आणि एखादं कमेंट आपल्याला आलेलं आहे, फक्त 2 मिनिटं थांबा. नमस्कार, काय म्हणता?
काय नाही, निवांत. हा चालू आहे. तर एक दाखवून नका दुसरीकडे जावा. हा नवनाथ जातोय मी. तर एक कमेंट आला होता आपल्याला, फक्त एखादं वक्कल हे 17 रुपये जातोय. तर तसं काय नाही आहे, 4 ते 5 वक्कल आपल्याला बघायला भेटतात. 17 रुपये, 18 रुपये. आत्ता 2000 रुपये वक्कल गेलेला आहे, त्याच्या अगोदर 18 रुपये गेलेला आहे आणि त्याच्या अगोदर 17 रुपये गेलेला आहे. असे 3-4 वक्कल आपल्याला बघायला भेटतात. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमधला बाजारभाव आपल्याला तेवढा काय दिसत नाही आहे. ओके, VIP कांदा आहे, सुपर गोळा आहे, 1800 रुपये चालू आहे. बघूया काय जातोय.
19, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 50 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये. मला आहेत का? 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये. राहू दे, सोडा हो, सोडा.
ओके, मला कमेंट करा, आत्ता लिलाव झालेला आहे, कुठंपर्यंत गेलेला आहे.
100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 250 रुपये.
कांदा बघू शकता तुम्ही, जवळपास 50 ते 55 mmचा कांदा आहे. DK9911 काय आहे? IDचं चेंज केला हो का? DK बरोबर आहे, संतोष बरोबर आहे. 22 रुपयापर्यंत गेलेला आहे हा कांदा. सोमनाथ यांचा कमेंट आहे, मार्केट दररोज असतो का? मार्केट दररोज असतोय. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ बघत आहात आणि रविवारी सुट्टी असते मार्केटला. काय रेट दिले? 22. कलर आहे कांद्याला आणि कांद्याला साईज पण आहे व्यवस्थित. 22. तर बघूया पुढं बघूया. म्हणजे क्वचित बाजारभाव हे आपल्याला 20 ते 22 रुपये दिसत आहेत आणि एक नंबर बाजारभाव हा 17 रुपये ते 19 रुपयाच्या आतमध्ये आहे. अजून पक्की माहिती मी तुम्हाला पुढच्या 10 मिनिटामध्ये देतोय, कारण लिलावाला आत्ता सुरुवात झालेली आहे. लिलावाला सुरुवात होऊन तसं 15 मिनिटं जवळपास झालेले आहेत. मी 5 मिनिटं उशीर आलो होतो. DK11 आहे का तुम्ही? तुमच्यासाठी एक 2 मिनिटाचा पांढरा कांद्याचा लिलाव दाखवतो. 2 मिनिटं थांबा. MM बागवान यांचा लिलाव चालू आहे.
हाँ, 400, 500 रुपये, 500, 600, 700 रुपये, 700, 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 900, 900, 900, 1000, 1000, 1000 मत करो.
ओके, पलीकडचा 1000 गेलेला. आता नवीन वक्कल चालू आहे. साईज आहे कांद्याला, बघू काय जातं.
हाँ, 1000 रुपये, 1000, 1000, 1100, 1150, 12, 12, 12, 12, 12, 12.25, 1300 रुपये, 13, 13.25, 13.5, 3.75, 14, 1400 रुपये, 14 जाते क्या? 1400, 1400, 14.25.
ओके, 1400च्या पुढं चालू आहे लिलाव.
1400, 1400, 1400 रुपये आराम करो.
1425 रुपये पोहोचलेला आहे.
वो सात लोकेशन करा.
ओके, 1425 रुपये गेलेला आहे. कांद्याला साईज होता.
500, 5.25, 5.5, 5.5, 6, 6.5, 7, 7.5, 800, 8.5, 900 रुपये, 9.5, 1050, 1050, 1050,
विनोद, आज उलट मार्केट जरा कमी दिसतोय.
1050, 1050, 1100, 1100, 11, 11.25, 11.5, 11.5, 11.5, 11.75, 1175, 1175 मत करो.
1175 रुपये असा फायनल गेलेला आहे.
600, 600 रुपये मत करो.
जो गोल्टी कांदा आहे 600 रुपये गेलेला आहे. लाल कांदा आहे गोल्टी. आता पांढरा कांद्याचा नवीन वक्कल आहे, बघूया काय जातो. साईज आहे ह्याला 1600 रुपये माझा अंदाज आहे. तुमचा अंदाज कमेंट करा.
हाँ, 1000, 11, 12, 12, 12.25, 12.5, 13, 13, 13.25, 13.5, 14,
फक्त एवढा वक्कल बघूया, नंतर ना लाल कांद्याकडे जाऊया.
14, 14.5, 14.5, 14.5. आ जाओ, आ जाओ.
आगे आगे आगे, सुक्का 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 है.
14.5, 4.75, 4.75, 4.75, 1500, 1500 रुपये, 1500, 1500, 1500, 1500 मत करो.
ये बोले, ये बोले, 8 पॅकेट.
ओके, 1500 रुपये गेलेला आहे. मी 1600 रुपये माझा अंदाज लावला होता, पण 1500 रुपये गेलेला आहे. तर 1500 ते 1600 रुपये असा एक नंबर पांढरा कांदा बाजारभाव आज जातोय. आणि लाल कांदा क्वचित हे आपल्याला मगाशी 22 रुपयेपर्यंत बघितलेला आहे आपण, क्वचित सांगतोय 22 रुपयेपर्यंत बघितलेला आहे. आणि जो एक नंबर कांदा आहे तो 17 रुपये 18 रुपये आहे. फक्त अजून थोडा वेळ थांबा, बघूया. लाल कांदा इथं लिलाव चालू आहे.
1000 रुपये, 25, 11, 11.25, 11.5, 11.75, 12, 12.25, 12.5, 2.75,
भास्कर नमस्कार. जुना कांदा बघूया.
1300 रुपये, 13.25, 13.25, आहेत का? 1325 रुपये,
विनोद बरोबर आहे, पण सरासरी म्हणजे एक नंबर नाही आहे, 2 नंबर आहे, 18च्या आतच आहे, 18 रुपयाच्या आत आहे 2 नंबर. 17 रुपयाच्या आतच म्हणलं तरी चालतंय, कारण 1 नंबर 17च्या पुढं आहे.
800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 850, 900 रुपये, 9.25, 1000 रुपये, 1000 रुपये. हा 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये.
डॅमेज कांदा, पत्ती निघालेला कांदा 400 रुपये गेलेला आहे. पत्ती निघालेला त्या कांद्याचा हा गोल्टा कांदा आहे.
1100 रुपये, 11.25, 11.30, 11.45, 12, 12.
ओके, हा 1200 रुपये गेलेला आहे. दोन्ही कांदे मी दाखवतो.
1300 रुपये, 13.25, 13.30, 1350 रुपये, 1350 रुपये.
बंडू यांचा कमेंट आहे, 1 नंबर भाव काय आहे? पुढच्या 5 मिनिटांमध्ये मी तुम्हाला सगळी माहिती सांगेन, तरी पण आता मी सांगतो तुम्हाला कच्ची पक्की माहिती. 1 नंबर बाजारभाव हा 17 रुपये, 17.5, 18, 19 रुपयेपर्यंत आहे. आज बाजारभाव आपल्याला कमी दिसून येत आहे, आज मार्केट नाही आहे.
पाठी उद्या मग 17 पाकिट पुढे.
बाळकृष्ण MM यांचा बाजारभाव मी दाखवलेला आहे. पांढऱ्या कांद्याचा लिलाव चालू आहे त्यांचा, आणि पांढऱ्या कांद्याचे प्रेक्षक आपल्याकडे सध्याला जास्त नाही आहेत, सगळे लाल कांद्याचे आहेत. तरी पण मी पांढऱ्या कांद्याचा 2-4 मिनिटं दाखवलेला आहे, जरा व्हिडिओला मागे घेऊन बघू शकता.
हा 300 रुपये, 500 रुपये, 5.5, 600 रुपये, 6.5, 700 रुपये, 725 रुपये बियर. 800 रुपये, 1000.
सोमनाथ 210, 210 गाड्या, 210,
मालक आहेत का? हा बोलो अजय भाई. हाँ, 1000 रुपये, 12, एमने 13, 1300 रुपये, एमने 13, 13.5, 14, 1400 रुपये, 1400 रुपये उधर वहाँ, 1400 रुपये, 1400 रुपये, एमने 14.5,
1450 रुपये चालू आहे.
1450 रुपये, 15, 1500 रुपये बीएस.
तर शेतकरी मित्रांनो 1500 रुपये गेलेला आहे कांदा. कांद्याला पत्ती निघालेला आहे, कांदा कलर नाही आहे. मगाशी आपण तोच लिलाव बघितला होता, 22 रुपयापर्यंत गेला होता. सुपर VIP कांदा होता तो, कलर होता कांद्याला, साईज पण होता. या पण कांद्याला कलर नाही आहे, साईज आहे, कलर नाही आहे आणि पत्ती निघालेला कांदा आहे.
दाखवतो मी तुम्हाला पत्ते निघालेले कांदे. त्याच्यामुळं विनायक ओके का येतंय बरोबर? हे बघू शकता तुम्ही, काही कांदे पत्ते निघालेले आहेत. आता म्हणसाल ना तर तुम्ही हाताने काढून दाखवताय, पण आता एवढं वरलं निघालेलं आहे तर दाखवायला पाहिजे ना. आणि काजळी पडलेला कांदा आहे बघा.
14.5 जाने के 14.5, 14.5 जाने के 14.5, 15, 1550 रुपये केली, 1550 रुपये.
ओके, 1550 रुपये. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही, जो सरासरी बाजारभाव आहे 1500-1600 रुपयेपर्यंत चालू आहे. 14-15, 14-15 असा सरासरी बाजारभाव चालू आहे. एक नंबर कांदा 17 रुपये 18 रुपये चालू आहे. आज बाजारभाव आपल्याला कालच्यापेक्षा कमी दिसून येत आहे, पण परवाचा जो बाजारभाव होता परवा दिवशी 26 रुपये 24 रुपये असा आपण क्वचित वक्कल बघितलं होतं. आणि बरेच बाजारभाव बरेच वक्कल हे आपण 2000 21-22 रुपयेपर्यंत भरपूर वक्कल असं बघितलं होतं परवा दिवशी. पण काल परवा दिवशीच्या तुलनेत कमी झाला होता 50, 40-50 रुपये, आणि आज परत 40 ते 100 रुपये परत आज कमी दिसून येत आहे. आज कोणताही कांदा आपल्याला 23-24 रुपयेपर्यंत दिसलेला नाही आहे, क्वचित सुद्धा दिसलेला नाही आहे, क्वचित 23 रुपये दिसलेला आहे. इकडं कदम अण्णा यांचा लिलाव आहे. 500 रुपये डॅमेज कांदा चालू आहे, 500 रुपये,
550 रुपये.
550 रुपये.
300 रुपये भेद करे. बोला 1000 रुपये, 1000 रुपये, 11, 12, 1300 रुपये, 1300 रुपये आरती करे, 1300.
ओके, 550, 300, 1300, 550, 300, 1300 रुपये. तर हे तिन्ही वक्कल मी तुम्हाला दाखवतोय. हा 550 रुपये गेलेला आहे, डॅमेज कांदा आहे. हा त्याच्यापेक्षा साईजने लहान आहे, हा पण डॅमेज आहे, पण त्यात निवड केलेली आहे. हा 300 रुपये गेलेला आहे आणि त्याच्या पुढचा कांदा चांगला आहे, तो 1300 रुपये गेलेला आहे. तर बघूया काय बाजार, कांदा जवळ घेऊन दाखवतो मी तुम्हाला. या कांद्याला साईज आहे पण कांदा डॅमेज आहे, पत्ती निघालेला आहे. कदमांना यांचा लिलाव आता आपण बघितलेला आहे, 550 रुपये असा गेलेला आहे, कांदा डॅमेज आहे. ओके, हा दोन बघा पत्ती निघालेला आहे आणि भिजलेला कांदा वाटतोय हा, म्हणजे काय म्हणलं होतं हे, हा 550 रुपये. ओके, बरं व्हिडिओ दिसतोय ना छान व्यवस्थित?
धरम सांगतोय, धरम तेच सांगतोय. 550 रुपये डॅमेज कांदा, पण हा साईज आहे डॅमेज कांदा आणि त्याच्यापेक्षा हा साईजने लहान आहे. हा पण डॅमेज आहे. हा 300 रुपये गेलेला आहे. साईज लहान आहे, 300 रुपये गेलेला आहे. Vinayak okay boss, thank you. आणि हा किती म्हणलं होतं मी? बघू तुम्ही सर्वांनी व्यवस्थित व्हिडिओ लक्षपूर्वक बघताय का बघू. मी हे तिन्ही वक्कल वर थांबून सांगितलं होतं, वर थांबलं होतं आणि सांगितलं होतं. हा 550, हा 300 आणि हा चांगला आहे, पत्ती आहे, पण कलर थोडा कमी आहे. हा पण मी बाजारभाव सांगितला होता. सांगा बघू आता किती आहे हा. आप्पासाहेब रामराम, नमस्कार मालक. एवढा उशीर केल्यावर कसं? दत्तात्रय नमस्कार, रामराम. आहे का कोणाच्या लक्षात आहे? मी सांगितलं होतं जवळ घेऊन दाखवतो म्हणलं होतं. सांगा बघू आता, लवकर सांगा. आज आपण 25 मिनिटाला व्हिडिओ थांबवणार आहे. विनायक तुम्ही सांगायला पाहिजे, तुम्ही तरी सांगायला पाहिजे, कोणीतरी सांगा. तो कांदा घेऊन येऊ का कांदा हातामध्ये? जाऊ दे चला, आता वेळ व्हायला लागलाय. ठीक आहे, असू दे. 1300 रुपये सांगितलं होतं मी. 300 रुपये, 550 रुपये आणि 1300 रुपये. जगन्नाथ बरोबर होतं, पण जरा लक्ष नसेल तुमचं. 1300 रुपये गेलाय तो कांदा. अरे वा गणेश, बरोबर. म्हणजे तुमचं पूर्णपणे लक्ष केंद्रित करून तुम्ही का व्हिडिओ बघत आहे. 1300 रुपये गेला होता तो, बरोबर. म्हणजे कसं तुमचं लक्ष राहिलं ना, कोणता कांदा काय जातोय, कसा आहे कांदा, ते तुमच्या लक्षात राहिलं की बाजारभाव तुमच्या लक्षात येतोय. लाईव्ह करण्याचा अर्थ असा नाही की जे दिसतं ते बघत चला, पण तुमच्या पण लक्षात राहायला पाहिजे. 92 लाईक झालेले आहेत, 100 लाईक करून घ्या. आज आपण व्हिडिओ लवकर थांबवणार आहे आणि काल अपलोड झाला नव्हता व्हिडिओ, त्यामुळं. उमेश मोरे यांचा कमेंट आहे, मोहम्मद गौस यांचा दाखवा. त्यांचा सुरुवातीला आपण दाखवलेला आहे, परत तुम्हीच कमेंट करता, नुसतं एकच व्यापाऱ्यांचा एकच बाजारभाव दाखवता. थोडं थोडं दाखवतो मी सर्वांचा व्हिडिओ.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आजचा बाजारभाव आपण बघितलेला आहे. व्हिडिओला मी लवकर थांबवतोय, कारण काल बहुतेक व्हिडिओ क्वालिटी सुधारल्यामुळं त्याची MB जी GB आहे, अपलोड GB व्हायला उशीर होते, त्याच्यामुळं लवकर अपलोड होत नाही आहे. काल 3.5 तास झाल्यावर व्हिडिओ अपलोड झाला. तर इकडे बघू शकता तुम्ही, संध्याकाळी पाऊस झाला होता, काही कांदे थोडेफार भिजलेले आहेत इथं. तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, अशा पद्धतीने तुम्ही ताडपत्री जर सोबत घेऊन आला तर तुमच्या कांद्याला त्याच्यावर एक झाकता येईल. यंदा बाजारभाव वाढत नाही वाटतंय, विनायक यांचा कमेंट आहे, यंदा बाजारभाव वाढत नाही वाटतंय. हां बरोबर आहे विनायक, किती दिवस झालं एवढाच बाजारभाव आपल्याला दिसून येत आहे. धन्यवाद सर, जय जवान जय किसान. विनायक धन्यवाद. अधोरे उद्या भेटू परत लाईव्हमध्ये. ओके बरं, सर्वांना एक विनंती आहे, व्हिडिओला पॉसिबल असेल, शक्य असेल तर तेवढं शेअर करा.